श्रोते हो, थंबनेलमध्ये तुम्ही शीर्षक वाचलेच असेल, पैशाची गोष्ट. बऱ्याचदा आपल्याला आपल्या आयुष्यात असे वाटत असते की आपल्या समोरच्याचं किंवा आपल्या मैत्रिणीचं, मित्राचं आपल्यापेक्षा खूप चांगलं चालू आहे, त्याचा जॉब चांगला आहे, त्यांचा बिझनेस चांगला आहे, त्यांना त्यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नाहीत. पण खरंच असं असतं का? वाचूया आजच्या या कथेत. नमस्कार श्रोते हो, Soneri__Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. कथेला सुरुवात करूयात. संध्याकाळची वेळ होती. सोसायटीच्या गार्डनमध्ये एकीकडे मुलं खेळण्यात दंग होते, तर दुसरीकडे त्यांच्या आयांची गप्पांची मैफिल रंगली होती. पूनम कुत्सितपणे सायलीला म्हणाली, काय सायली मॅडम, आज तुझी मैत्रीण मधुरा दिसत नाही, आहे कुठे ती? यावर सायलीही चिडून पूनमला म्हणाली, असं का म्हणतेस? ती फक्त माझीच मैत्रीण आहे का, तुझी नाहीये? तसे नाही, पण तुझी जरा जास्तच जवळची मैत्रीण म्हणून विचारले, पूनम तोंड फिरवत म्हणाली. तेवढ्यात दोघींचे हे बोलणं तोडत जयाने विचारले, मी असं ऐकले आहे की ती दुबईला फिरायला जाणार आहे, खरं आहे का हे? हो, जाणार आहे, पण कधी ते माहीत नाही, सायलीने उत्तर दिले. वाव, किती छान ना, जया उत्साहाने म्हणाली. त्यावर पूनम, तिला काय बाई पैशांची कमी, दुबईला जाईन नाही तर अमेरिकेला. का ग, असं का म्हणतेस? तूही जाऊ शकतेस, जया पूनमला म्हणाली. नाही बाबा, आपल्याला नाही जमणार, आपण जॉबवाले माणसं, पूनम जयाला म्हणाली. जॉबवालेच तर जातात आजकाल फॉरेनला, सायलीने आपलं मत मांडलं. ते जॉबला जातात, फिरायला नाही. मधुराचं काय बाबा, त्यांचा व्यवसाय आहे, त्यामुळे इन्कम पण जास्त आणि स्वतःच मालक असल्याने सुट्ट्यांचाही प्रॉब्लेम नाही, पूनमने आपले मत स्पष्ट केले. असं काही नसतं गं, आणि तुम्हाला काय सॅलरी कमी आहे का? सायली म्हणाली. सायली, तू ना अगदीच साधी भोळी आहेस, तुला काही समजत नाही. अगं, सॅलरी महिन्याच्या शेवटी येते ना आपल्याला, बिझनेसमध्ये तसा पैसा चालूच असतो, महिना संपण्याची वाट पाहावी लागत नाही.
असेल, मला काही जास्त माहीत नाही त्याबद्दल. खूप उशीर झाला आहे, मी आता घरी जाते. सायलीने उत्तर दिले आणि ती घरी गेली. वरील सर्व संवाद जिच्याविषयी चालू होता ती म्हणजे मधुरा अजित मोरे. मधुराच्या मिस्टरांचा म्हणजे अजितचा स्वतःचा बिझनेस होता. त्यांना रोहन नावाचा एक आठ वर्ष आठ नऊ वर्षाचा मुलगा होता. मैत्रिणींमध्ये मधुराविषयी वरील चर्चा होत होती, तर मधुराच्या घरात वेगळीच चर्चा चालू होती. ऐकूयात. मधुरा अजितला जरा काळजीच्या स्वरात म्हणाली, अजित, मला असं वाटतं की बुकिंग करण्याआधी तुम्ही परत एकदा विचार करावा. काहीतरीच काय मधू, अगं सगळी चौकशी करून झाली आहे. आता त्यांना ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर केले की झाले. तू ना तुझ्या डोक्यातले सगळे निगेटिव्ह विचार काढून टाक. निगेटिव्ह नाही, हे बघा, आपला एकतर बिझनेस आहे. फ्लॅट घेऊन अजून वर्ष पण नाही झाले आपल्याला आणि लगेचच हा खर्च. मला वाटतं आपण जरा एक दोन वर्षांनी जाऊयात फिरायला. एक दोन वर्षांनी असं काय होणार आहे? फ्लॅटचे लोन लगेचच नील होणार आहे का? अजित चिडून म्हणाला. कारचे तर होऊच शकते ना? मधू पण पटकन बोलून गेली. हो, होऊ शकते आणि ते मी करणारच आहे. हे बघ, आत्ता सध्या कार लोनसाठी लॉकिंग पिरियड आहे. सहा ते नऊ महिने आपण ते नील करू शकत नाही. अजित मोठ्याने म्हणाला. तो पुढे मधूला समजावत म्हणाला, अगं आपण करू सगळं हळूहळू. त्यासाठी कुठे फिरायला जायचं नाही, एन्जॉय करायचं नाही असं असं आहे का काही? हे बघ, आता आपलं स्वतःचं ऑफिस आहे, आपल्याकडे गाडी आहे, त्याचं लोन लॉकिंग पिरियड संपला की नील करून टाकू. बस एक फॉरेन ट्रिप करून आलो की बिझनेस वाढवण्यावर आणि होम लोन नील करण्यावरच मी लक्ष देणार आहे. अजित मधूला म्हणाला. यावर मधू शांत बसली, काहीच बोलली नाही. हे बघून अजित तिच्याजवळ येत तिचा हात हातात घेत म्हणाला, तू हे सगळे विचार सोड आणि फक्त शॉपिंगचा विचार कर.
चार पाच दिवसानंतर संध्याकाळचे पाच वाजले होते. मधूच्या मोबाईलची रिंग वाजली. सायलीचा कॉल होता. तिने कॉल उचलला. हाय, तिकडून रिप्लाय. काय करतेस? हाय नाही, हॅलो नाही, डायरेक्ट काय करतेस? विशेष काही नाही, तू बोल, मधूने उत्तर दिले. मला खूप बोर झालंय, चल वॉकला जाऊ. हे पोट पण एवढं वाढलंय ना. सायलीच्या स्वरात नाराजी होती. बोर म्हणून वॉकला जायचे आहे की पोट वाढलं म्हणून? मधूने हसत विचारले. दोन्हीही. येणार आहेस का? सायलीच्या या उत्तरामुळे तिचं काहीतरी बिनसल्याचं मधूच्या लक्षात आले. त्यामुळे अजून जास्त काही न विचारता ती वॉकला जाण्यासाठी तयार झाली. दोघीही जवळच्या गार्डनमध्ये गेल्या. अधूनमधून त्या तिथे वॉकसाठी जात असत. अरे वा, खूप दिवसांनी आलो ना गं आपण वॉकला. किती छान हिरवळ पसरली आहे ना, मधू सायलीला म्हणाली. हो ना. सायली. हां, आता बोल, काय झाले आहे? मधूने विचारले. काय झाले म्हणजे? कुठे काय? सायली. मग बोर का झालीस? मधू. हां, ते काही नाही, नेहमीचंच. मधूने प्रश्नार्थक नजरेने सायलीकडे बघितले. सायलीही मान हलवत म्हणाली, हो, नेहमीचेच. ऑफिसमध्ये बॉसबरोबर काही बिघडलं की घरी येऊन चिडचिड करायची आणि मागचा पुढचा विचार न करता जॉब सोडायचा. हे माझ्यासाठी नेहमीचेच झाले आहे. तुला माहिती आहे, या दोन वर्षात सचिनचा तिसरा जॉब आहे हा. सायली डोळ्यातले पाणी लपवण्याचा प्रयत्न करत पुढे म्हणाली, इथे महिना झालं की फ्लॅटचा E M I, light bill, मुलांची tuition fee, blah blah blah. Salary कशी संपते तेही समजत नाही. पैसा येताना फक्त एकीकडून येतो, पण जातो मात्र चारही बाजूने. आणि आता जॉब सोडल्यावर नवीन जॉब मिळेपर्यंत रोजची धाकधूक. तुमचे बरे आहे यार, बॉसचेही टेन्शन नाही आणि सॅलरीचीही वाट पाहावी लागत नाही.
सायली म्हणाली. ए एक मिनिट, म्हणजे काय? आमचं बरं आहे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? मधुने विचारले. अगं तुमचा बिझनेस आहे ना, मग तुम्हाला तर पैशांची अडचण येत नसेल, महिन्याचीही वाट पाहावी लागत नसेल ना? मधुची संशयिक नजर बघून ती पुढे म्हणाली, अगं म्हणजे असं पूनम म्हणत होती. पूनम? मधुने परत डोळ्यांनीच तिला विचारले. हो, म्हणजे त्या दिवशी आम्ही सगळे गप्पा मारत होतो, तू नव्हती आलीस तर तुझा विषय झाला तेव्हा पूनम म्हणत होती. शेवटचे शब्द सायलीने मधुकडे न बघताच उच्चारले. गॉसिप करायला मी सोडून दुसरं कोणी भेटलं नाही? मधु म्हणाली. गॉसिप नाही ग, म्हणजे मी नाही, ती पूनम. बरं जाऊ दे, पण ती काय म्हणाली? मला light bill, E M I pay करावे लागत नाही का? मधुने विचारले. तसे नाही ग, म्हणजे तुला सॅलरीसाठी महिन्याची वाट बघावी लागत नाही, बॉसचे टेन्शन नाही, सुट्टी पण तुमच्या मनाने घेऊ शकता ना, इन्कम पण फिक्स नाही, म्हणजे आम्हाला महिन्याच्या शेवटी ठरलेलीच सॅलरी मिळते, तसं तुमचे नाही ना? हो, अगदी बरोबर. आत्ता तूच म्हणालीस महिन्याच्या शेवटी तुम्हाला फिक्स सॅलरी मिळणार हे तुम्हाला माहीत असते. पण बिझनेसचे तसे नाही. एखाद्या महिन्यात जास्त प्रॉफिट होते तर एखाद्या कमी, पण खर्च मात्र फिक्स असतात. बरं, बिझनेसमध्ये जेवढे येते ते आपले सगळे प्रॉफिट असते असेही नाही, त्यात खर्चही असतो. एम्प्लॉईचे पेमेंट असते, सी एची फी असते, वेळोवेळी बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंटही करावी लागते. वर्षभर झालेले प्रॉफिट, लॉस, खर्च, इन्व्हेस्टमेंट याचा रेकॉर्ड ठेवावा लागतो. व्यवसाय म्हटले की बारा भानगडी असतात. एक दीर्घ श्वास घेऊन मधु पुढे म्हणाली, स्वतः बॉस असलो तरी क्लायंट नावाचे भूत डोक्यावर असते, त्याला सांभाळणंही तेवढंच गरजेचे असते. नाहीतर मार्केटमध्ये अजून तुमचे कॉपी कॉम्पिटेटर तयार असतातच. नवीन क्लायंटही वाढवावे लागतात. त्याचबरोबर अजूनही बऱ्याच गोष्टी असतात ज्या व्यवसायात बघाव्या लागतात. आता तू म्हणतेस सुट्ट्यांचे, सुट्ट्या घेतल्या तरी काम करावे लागते. फिजिकली नाही केले तरी मेंटली तरी असतेच ना.
मधूचे बोलणे झाल्यावर, बाप रे, एवढा बारीक विचार नव्हता केला मी, सायली मध्येच म्हणाली. एवढेच नाही, व्यवसाय म्हटले की इन्व्हेस्टमेंट आली, त्यासाठी लोन घ्यायचे म्हटले तरी ते सहजासहजी मिळत नाही. त्याचे रूल्स रेग्युलेशन वेगळेच. हां, आता हे एक बरे आहे की बऱ्याच फायनान्स कंपन्या गोल्ड लोन देतात. त्याचा इंटरेस्ट रेट बिझनेस लोनच्या इंटरेस्ट रेटपेक्षा कमी असतो. मधूने स्पष्टीकरण दिले. हो, ॲड लागते ना टी व्हीवर. ए, पण बँका पण गोल्ड लोन देतात ना? कोणाकडून तरी ऐकले होते मी, सायली म्हणाली. हो देतात ना, प्रत्येक बँकेचे रूल्स वेगळे असतात. मग आता सांग, काय वाटते तुला? माझे बरे आहे ना? मधूने सायलीकडे पाहून विचारले. तुझे आहेच ग, पण हे सगळे सचिनला नाही जमणार हे मात्र नक्की. नको तो बिझनेस, आपला जॉबच बरा. असं नुसतं बिझनेस म्हणायला छान वाटते, पण बापरे, एवढ्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. लांबूनच बघायला छान वाटते, तिथे ॲक्च्युली असल्यावर कळतं काय आहे ते. सायलीने आपले मत मांडले. हम्म, समजले म्हणजे तुला. व्यवसाय असू दे नाहीतर जॉब, दोन्हीमध्ये प्लस मायनस पॉईंट आहेत. प्रत्येकाने बघायचे स्वतःला काय जमेल ते. हेच बघ ना, मगाशी तू म्हणालीस इथे नको तिथे जाऊ बसायला, तिथले ग्रास ग्रीन आहे. पण जरा बघ समोर, मधू म्हणाली. सायलीने समोर नजर टाकली आणि चमकून म्हणाली, अगं हो गं, खरंच आता तिथले गवत इथल्यापेक्षा हिरवे दिसते आहे. हो dear, grass always greener on the other side. आणि सायली, यालाच जीवन असे म्हणतात. जॉब असो, बिझनेस असो, डॉक्टर असो, वकील असो, नाहीतर शेतकरी, प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार चालू असतात. पैशांचे प्रॉब्लेम असतात. आता ती व्यक्ती कशा पद्धतीने आपल्यावर आलेली परिस्थिती हाताळते यावर त्याचे यश अपयश अवलंबून असते. त्यामुळे चिडचिड करणे सोड आणि आलेल्या परिस्थितीत तू काय करू शकतेस याचा विचार कर. यावर सायलीनेही होकारार्थी मान हलवली. पण मधूचे हे बोलणे अजून संपले नव्हते. मऊ लुसलुशीत गवतावर हात फिरवत ती बोलू लागली. प्रत्येकाला आपल्यापेक्षा समोरच्याचीच परिस्थिती चांगली वाटते. अरे यार, किती छान आहे ना तिचे, छान आहे ना त्याचे. त्याच्या जागेवर जाऊन बघा, मग समजेल रियालिटी.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती असल्याशिवाय त्याविषयी कमेंट करणे वा एखाद्या व्यक्तीविषयी गॉसिप करणे, आपल्याच मनाने एखादी समजूत करून घेणे, आपल्या जवळच्या व्यक्तींविषयी चुकीचे ग्रह करणे, या कृती प्रत्येकाने टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मधू पुढे बोलणार तेवढ्यात सायलीच म्हणाले, कारण grass always greener on the other side. समाप्त. श्रोतेहो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? कशी वाटली ही कथा नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.